ए ए राजू, ए राजू, जर टावेल दे ना, टावेल.
तुझ्या बापसाचा नोकर आहे काय मी?
अरे वसाडी पडली तुझ्या तोंडावर. माझ्याकडे रोज पाठीला साबण लावून घेतोय तेव्हा चालतं तुला. हा इथे लाव, इथे लाव, इथे लाव. ए दे ना, दे ना प्लीज, दे ना.
अरे ये असाच बाहेर, आम्हाला दोघांना पण असल्या सवयी नाही आहेत, उघडा आलास तरी चालेल.
येडायच का रे? ए ए श्याम्या, श्याम्या, ए जरा टावेल दे ना.
हा, स्वतः बाहेर या आणि घ्या, मी व्यायाम करून राहिलोय.
तुझा माहिती आहे मला व्यायाम.
म्हणजे
लग्न होत नाही म्हणून सगळा राग त्या डंबेलवर काढतो.
हसू नका.
ए ऐक ना, ए ए दे ना, दे ना.
हा नाही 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 देत.
अरे दे ना प्लीज. हे बिन लग्नाच्या.
अच्छा, मी बिन लग्नाच्या का? एक काम करा, तुमच्या बायकोला सांगा टॉवेल दे म्हणून सांगा.
अरे वसाडे बायको असती तर तिला फक्त टावेलसाठीच आत बोलवली असती.
अरे काय पोरे, नाही हो,
अरे दे ना, दे ना प्लीज. ए ए ए तुझ्या मी टाकल्याला साबण लावतो हवं तर दे ना, दे ना प्लीज, दे रे.
नाही नाही, टाकल्याला साबू नका लावू, टाकल्याला तेल लावून चंपी करून द्या.
हा हा
हा हे घ्या. काय तुम्ही पण. ओ राजू भाऊ, दरवाजा उघड.
श्यामभाऊ दरवाजा उघड.
हा, रात्री मी उघडला होता, आता तुझी पाळी आहे, उघड.
काय?
काय तरी तुम्ही.
नमस्कार.
नमस्कार.
सुधीर महाशब्दे?
नाही, राजू शिसतकर.
सुधीर महाशब्दे.
नाही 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 नाही, एवढ्या कठीण नावाचा माणूस आमच्याकडे राहत नाही.
अरे नाही हो, नाही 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 नाही
पण लिस्ट मध्ये सुधीर महाशब्द, तुम्ही कोण?
आम्ही चोर आहोत, या घरात चोरी करायला आलो. तुम्ही येता, जाम माल आहे
अरे
काय नाही, काय
सगळा माल.
मस्करी वाटते.
नाही नाही नाही,
नाही, अरे नाही हो ना, आज काय करताय?
पोलिसांना बोलवते. चोरांना पोलिसांना
अरे गंमत केली, गंमत केली फक्त तुमची.
तुम्ही गंमत गंमत गंमत.
हा
तुम्ही कोण?
पालिकेकडनं आलीये मी.
अरे जरा बस, त्याला खुर्ची द्या. हा हा
बसायला जरा. हा
पालिकेकडनं आले. बसा बसा. हा
ठीक आहे, रागवू नका. पाणी पाणी घ्या.
नाही ठीक आहे.
हा हा नको.
नाही, नको, thank you.
नाही, बरं बरं,
लसीकरणाचा सर्वे करायला आली आहे.
अच्छा.
असं का, बरं.
होय काय?
मी विचारते त्या प्रश्नांची उत्तरं द्या फक्त.
हा,
हा
इथे किती जण राहतात?
इथे बघा आता 3 जण.
हा ठीक आहे.
बर, तुम्ही भाऊ भाऊ का?
हा,
ते भाऊ नाही, हा माझा एक नंबरचा दुश्मन आहे.
अरे
का?
अरे पण आता समजोता झालाय ना.
हा, म्हणजे काय झाला, ह्याची बायको मी पळवली.
म्हणजे? ओ, हसताय काय?
अहो हसू नाही तर काय करू? बरं पळाली तर पळू दे, ह्याला थूक लावून तिसऱ्या बरोबर पळून गेली का?
नाही नाही नाही, माझ्या बरोबर नाही.
मग काय झालं, हा ड्रायव्हर आहे का नाही आमच्या गावचा शेजारचा,
हा
हा
आणि मी केलेवाला आहे का नाही, तर हा कसा तो टेन्शन मध्ये तिकडे एकटाच दारू पियत बसायचा.
हा,
मी म्हटलं तिकडे एकटा कशाला पितोस, माझ्या बरोबर येऊन पी, तेवढा चाकण्याचा खर्च कमी होईल ना.
बरोबर. आणि कसं आहे, ह्याची बायको ह्याची शत्रू, माझी पण शत्रू, शत्रूचा शत्रू आपला मित्र, म्हणून आम्ही मित्र.
असं आम्ही मित्र आहो. हो हो.
कळलं.
हा हा बिन लग्नाचा.
यांचं काय?
मोरे, बिनलग्नाच्या काय म्हणतो?
मग वसाडे लग्न जमतंय तुझा?
नाही, लग्न अजून झालेलं नाहीये असं आहे ते.
हा
मला कळलं, कळलं. तुम्ही भाऊ भाऊ नाही आहात, तुम्ही रूम पार्टनर्स आहात.
हा हा
हा हा हा श्याम सुंदर.
बर, नाव सांगा. तुम्हीच ठरवलं हा सुंदर?
नाही नाही, आम्ही नाही ठरवलं, त्याच्या घरच्यांनी ठरवलं आणि त्याचं नाव ठेवलं श्याम सुंदर राजपूत.
नावाच सुंदर आहे.
हा हा हा.
सुंदर सुंदर.
आणि हा राजू.
राजेंद्र शिसतकर.
हा हा, तसं तसंच आहे. हा
आणि हे प्रभाकर मोरे
उर्फ बाबू भैया.
बाबू भैया,
बाबू भैया
मग आता राजूनी श्याम आहे म्हटलं बाबू भैया नको.
अरे बाप, क्या बात है. आ, आ, आ.
अरे देवा, अरे उठा रे सबको.
मोरे मोरे,
हा फर्स्ट काय?
भलत गंध पटक जाते.
ए राजू भैया, अहो काय सांगू
अरे काय करतो, अवघड आहे बाबा यांचे.
तुम्हाला सांगतो ना, हो दिवसभर ना आमची अशी हेराफेरी चालू असते का नाही?
हा
तुम्ही आमची तब्बू व्हाल
काय
नाही तसं ना वा.
काय बोलताय तुम्ही? बऱ्यात ना. मी कशासाठी आली आहे? मी लसीकरणाचा सर्वे करायला आली आहे.
हा कसं, हा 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 हा
काहीतरी बोलत बसता. बरं मला सांगा, तुम्ही किती लसी घेतल्या आहेत?
मी 19 लसी घेतल्यात.
सरकारने अजून 3च लसी बाहेर काढल्या, तुम्ही 19 कशा घेतल्यात?
नाही नाही, म्हणजे मी नका उडवतो ना तिथपासून त्या सांगतोय का नाही.
हा हा,
म्हणजे मला ना लस घ्यायला जाम आवडते.
काय सांगता?
म्हणजे एका ठिकाणी फुकट जर लस असेल ना तिथं मी पहिला असतो का.
हा, अरे बापरे,
म्हणजे लहानपणी एक आहे ना, म्हणजे लहान असताना देवीची लस घेतली, आणि जसं वय वाढत निघालं ना तेव्हा श्रीदेवीची लस घेतली.
हा,
श्रीदेवीची?
ही कुठली लस? श्रीदेवीची लस?
नाही, काय झालं म्हणजे मी माझा तरुणपणात आहे ना, श्रीदेवीची रोमॅन्टिक गाणी टीव्हीवर लागायची.
हा
हा
एकदा टीव्हीवर गाणं लागला,
हा
हा,
मला फनफनून ताप आला ना,
बाप
काय सांगता
सर्दीन पडशान मी पडलो माहिती आहे.
मग?
डॉक्टरकडे गेलो, त्यांना इथं जी लस दिला तिला मी श्रीदेवीची लस म्हणतो का नाही.
हा, असं आहे.
<laughs>
हा, मग मी तशी झिनात अमानची लस घेतली.
कधी?
सत्यम शिवम सुंदरम.
अरे वा,
असा तापाने फणफणलो होतो.
वय ना, वय वय वय.
श्याम्या तुझा काय?
मला तर मॅडमला बघूनच ताप आलेला आहे.
तिथं सांग ना.
मी मॅडमची लस घेईन म्हणतो.
हा,
मॅडम काय श्रीदेवीपेक्षा कमी आहे का?
ओ ओ, माझ्याकडे बघून लाजताय काय?
आ? ते आपलं
तो लाजत नाही आहे, लाज वाटेल असा रोमॅन्टिक अभिनय करतो.
गुपचूप पटा ना तुम्ही.
काय गुपचूप असा?
मॅडम तुम्ही बसा ना, बसा ना, बसा ना.
बसा तुम्ही, बसा.
अहो बसा.
काय बोलताय तुम्ही?
मला सांगा मॅडम, तुमच्या घरात कोण कोण आहे? अहो सांगा ना. हो
सांगा सांगा
नाही सांगा ना काय एवढं काय
सांगा ना, त्याच्यात काय
सांगा,
मी हे तुम्हाला का सांगू?
एवढं?
अहो सांगा ना, काय होतं सांगायला?
सांगा तसे, आम्ही सांगतोय की नाही तुम्हाला सगळं, मग तुम्ही पण सांगा.
माझी बहीण, मी आणि आई वडील.
म्हणजे तुमचं लग्न नाही झालं?
नाही.
मग माझा विचार करा ना जरा.
अहो, काय बोलताय तुम्ही?
करा थोडासा विचार करा.
करा ना, करा ना, करा, एकदा करायला काय हरकत
का करेन मी?
काय जाते?
आहे?
अरे नाही करायचंय मला लग्न.
अरे चांगला पोरगा आहे.
लग्नच नाही करायचंय, पण मला काय बोलताय तुम्ही? मी कशासाठी आली इथे?
काय म्हणजे विचार करा बा.
हाय फालतूपणा चाललाय. कुठली श्रीदेवीची लस काय घेतली, झीनत अमानची? मी कुठल्या लसीबद्दल बोलतेय? कोविडची लस घेतली का तुम्ही?
नाही, आम्ही कोविडची लस नाही घेतली, आम्ही बाळू म्हात्रेची लस घेतली.
हो नाही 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 अजिबात नाही.
हो बस.
हा बाळू मात्र.
बाळू म्हात्रेची लस?
आमचा नगरसेवक, त्यांनी कॅम्प लावला होता ना लशीचा, तिथं गेलो आणि मी लस घेतली.
हा
हा
कोविड काय आमच्याकडे प्रचाराला आला नाही की बाबा आमची लस घ्या सांगा.
मग
नाही नाही नाही. अरे आता
हा.
तुम्हाला कोविड म्हणजे नगरसेवक वाटतोय?
हो
अहो येड्यात का तुम्ही?
काय झालं?
हसताय काय माझ्या बरोबर? कोविड म्हणजेच कोरोना.
अरे मग दोन दोन नावं कशाला ठेवली?
हा ना तर
आमचा गोंधळ झाला ना, एक काय ते ठरवा.
हो.
कोविड-19 ची लस घेतली का?
मी रोज 90 घेतो का, रोज 90 केली झोपतो, त्याच्यामुळे मला कोरोना फोरोना काहीच होत
हा,
नाही नाही हा येतात ते.
नाही.
बरं ठीक आहे, तुम्हाला नाही झालाय का कोरोना? म्हणजे
नाही, मला नाही झाली कोरोना.
नाही नाही
हा हो
नाही झालाय कोरोना.
नाही नाही.
हो नाही तर काय,
आम्हाला कसा करून होईल? मग आम्ही खूप काळजी घेतली होती.
मग
200 रुपये खर्च करून तो मास्क विकत घेतला, X99.
नाही नाही, N94 आहे ना.
नाही नाही B96
अरे
अरे
आहे,
नाही, X99.
B94 94 आहे ना आता.
96.
एकतर तो N95
हा
होय का?
आहे
असं का?
90.
आणि मला खूप बरं वाटतंय की तुम्ही N95 वापरायचा. Thank you.
अरे
मा असा खुटीवर असा टांगून ठेवायचा दाराच्या, जो पण बाहेर जाईल ना तो हाच मास्क वापरायचा. मी बाहेर गेलो तोच मास्क, हे बाहेर गेले तोच मास्क, राजूभाऊ बाहेर गेला तोच मास्क.
हा
आम्ही खूप काळजी घेतली आहे.
हो
तुम्ही तिघात हा एकच मास्क वापरायचा?
हा
तिघ? अरे आमच्याकडे पाहुणा जरी आला ना तरी आम्ही सांगायचो हा मास्क आधी लाव मग घरात ये.
हा
काय माणसं होती. 10-10 रुपयाचा स्वस्त मास्क लावून यायची, हा 200 रुपयाचा मास्क होता. आपल्या जीवाची काळजी आपण नको घ्यायला.
घ्यायला पाहिजे.
हा
तुम्हाला सांगतो, ह्या जगात ना कोरोनाची आम्ही सगळ्यात जास्त काळजी घेतलेली आहे का नाही?
खूप.
खरंय खरंय, खूप काळजी घेतली
हा नाही.
मग
तुम्ही कोरोनाची. डोक्यावर पडलायत का हो?
काय झालं?
कोरोनाची काय काळजी घेत बसलेला तुम्ही? जवळपास अंगा खांद्यावर खेळवलायत कोरोनाला.
होय.
हो
मूर्खात का जरा? काय सांगितलेलं सरकारने? सगळ्यांनी मास्क वापरायचे म्हणजे प्रत्येकाने वेगळा मास्क वापरायचा सांगितलं होतं.
असं कुठं सांगितलं?
हा
फक्त सांगितलं होतं मास्क वापरा, आम्ही वापरला.
हा.
त्याच्याबरोबर थोडंसं डोकं वापरलं असतं ना तर कळलं असतं. मास्क वापरायचा, मग तो सॅनिटाईज करून डस्टबिन मध्ये टाकायचा, मग परत वापरायचा असेल तर नवीन मास्क वापरायचा, असे रूल्स होते हो.
अरे बापरे, असं
रूल होते.
आपल्याला नाही कोणी सांगितले.
नाही बुवा.
काय बोलायचं यार, सॉरी सॉरी, चुकलं, तुम्हाला सांगायला हवं होतं.
हा It's okay.
बरं, नशीब लस तरी घेतली होती.
हो, लस घेतलेली आहे.
Thank you.
घेतली घेतली घेतली.
हा
हा
मला सांगा, लस घेतल्यावर काही त्रास झाला होता का?
मला लय झाला त्रास, मला लय. मग काय झालं, मी लस घ्यायला गेलो ना, ते लस देणारी ना पोरी लय सुंदर होती. तर मी ना तिच्याकडे नंबर मागितला, ती मला म्हणले शटअप. तर शटअपचा पण अर्थ कळला नाही आणि नंबर पण द्याला नाही. त्याचा मला लय त्रास झाला का हो, लय लय म्हणजे
खूप त्रास झाला हो तुम्हाला.
हा
लय झाला.
त्या त्रासाबद्दल नाही बोलत आहे मी.
मग
काही शरीरात काही बदल झाले का?
नाही, आम्ही बापेच राहिलो.
नाही बापच राहिलो, आमचा काही बदल
पुरुष
हो.
अरे लोकांना ताप आला, सर्दी झाली, तसं तुम्हाला काही झालं का?
मॅडम मॅडम मॅडम, मला लस घेतल्यानंतर अशक्तपणा जाणवला होता.
केला ना काम बरोबर.
काय आता
अरे येड्या, हिला तोंडावर सांगतोस तुला अशक्तपणा आलाय, मग ही लग्न करेल तुझ्याशी?
मग
का करेन मी लग्न?
नाही म्हणजे <laughs> करा ना, करा ना,
करा, एकदा करा, काय जाते.
अरे नाही करायचंय मला लग्न.
अहो करा
नाही नाही करा.
का करेन मी लग्न?
ना, अरे चांगलं.
मी काय सांगतो, मी करावं लग्न.
हा
कसं गळ्यात मंगलसूत्र असतं ना की तुम्हाला धोका ना, तर करू टाका, काय होतंय त्यात.
हा करा ना.
नाही करायचंय मला लग्न.
अहो ऐका ना, एवढे आग्रह करून करून जीव तोडून तोडून सांगताय ते ऐकायचं तर.
नाही करायचंय ना पण मला लग्न.
अरे मी तुमच्या जागी असलो तर पटकन लग्न करून टाकलं असतं. मग तुम्ही पण, तुम्ही या इकडे या एक मिनिट.
मला नाही यायचंय.
मी अरे काही नाही बोलत मी, ऐका ना तुम्ही.
मला नाही, मूर्खासारखं.
हे बघा, तुम्ही लग्न करा, मी भलता भारी माणूस आहे, मी तुम्ही जे सांगाल ते करेल. तुम्ही जेवढे डोस म्हणाल ना तेवढे डोस घेऊन टाकेन मी, खरंच.
नक्की?
अरे नक्की म्हणजे 100% हो.
खाली बूस्टर डोसचा कॅम्प लागलाय.
हा
आत्ता जर तुम्ही तिघांनी, म्हणजे तुम्ही त्या दोघांना घेऊन गेलात आणि पटकन बूस्टर डोस घेतलात ना, तर करेन मी तुमचा विचार.
हा, का बोलता माझ्या विचार कराल?
आता आता घेतो आम्ही, तिघ तिघ घेतो.
नाही, मला वाटत नाही पण ते ऐकतील.
अरे मी त्यांना उचलून घेऊन जातो.
नाही पण ते दिसत नाही
खोटं खोटं
अरे
तसे.
बोलते ती, खोटं.
ए बांगड भावऱ्यांनो, खाली बूस्टर डोसचा कॅम्प लागलेला आहे, चला तिथे लस घ्यायची.
काय रे काय?
अरे येडायस का तू?
हा
ही लग्न करायला तयार नाही, हिचा डोस आपण का घ्यायचा?
नाही नाही नाही.
तयार झाली आहे, तयार झाली आहे. हो चला, लस घेतली की हा चला चला चला, हे बा तयार झाली त्या, तुम्ही लक्षात ठेवा.
मग चल चल. एक मिनिट, एक मिनिट.
हा हा
हा बोला,
ओ ओ ओ ओ मॅडम मॅडम, मला जरा विचारायचं होतं, म्हणजे एक शंका म्हणून. तो डोस घेतल्यानंतर आपल्यातली क्षमता कमी होते काय हो?
अरे बापरे,
तुमचं वय काय हो?
हे हे
वय वय
तुमचं वय काय हो?
हे हे
वय सांगा
52.
छान. मग या वयात क्षमता वाढवून तुम्हाला काय लांब उडी स्पर्धेत भाग घ्यायचा आहे? जा बूस्टर घ्या.
मोरे, यावेळी तर क्षमता नाही, जगणं वाढवा, बूस्टर डोस घ्या.
चल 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 चल.
चला काय तुम्ही पण ना पटकन घेऊया.
नाही नाही ते काय, चल डोस घेऊन डोस.
माणसं बापरे, बूस्टर घ्यावं म्हणून काय काय करावं लागतं देवा.
मॅडम लक्षात ठेवा बरं का.
सई ताम्हणकर प्रसादोक झालाय का बूस्टर घेऊन? नाही, खाली कॅम्प लागलाय, घ्या पटकन तुम्ही पण. हा हे आटपा लवकर. ओ थांबा, ए म्युझिक वाजवून झालं की पटापटा बूस्टर डोस घ्या.